आज मंचर पोलीस ठाण्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं तिथले पी आय कंकाळ साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन या संदर्भात आहे, शेतकऱ्यांच्या नदीवरच्या मोटारी असतील, कॅनलवरच्या मोटारी असतील, विहिरीवरच्या मोटारी असतील, या विद्युत मोटारी चोरण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. अनेक दिवसापासून हा प्रकार सुरू आहे. त्या ठिकाणच्या केबल चोरीला जात आहेत, फ्यूज सुद्धा चोरीला जात आहेत. शेतकरी अक्षरशः वैतागले आहेत. शेतीला पाणी शेतकऱ्यांना देता येत नाही. त्याची मोटार चोरीला गेल्यानंतर त्याचं पीक त्याच्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी जळताना आपण पाहतोय आणि पोलिसांना या चोरांना पकडण्यामध्ये अपयश आलेलं आहे. कुठेतरी एखादी घटना त्यांच्या हातामध्ये सापडते, त्याचाच गवगवा होतोय, परंतु अशा असंख्य घटना आहेत. माझी सुद्धा तीन एच पीची मोटार दारा पडून माझ्या चोरीला गेली. दोन महिन्यापासून मी पोलिसांचा पाठपुरावा करतोय, पण पोलिसांना त्या चोरांना पकडण्यामध्ये अपयश आलेलं आहे. मी काही सूचना त्यांना केलेल्या आहे, काही मार्गदर्शन आमच्या पद्धतीने आम्ही केलेलं आहे की तुम्ही हा चोरीचा माल ज्या ठिकाणी विकला जातोय, खास करून माझा आरोप असा आहे की जी काही स्क्रॅपची दुकानं आहेत, भंगारची दुकानं आहेत, त्या ठिकाणी हे चोर आपला माल त्या ठिकाणी विकतायत. ज्यांची मोटार वाइंडिंगची दुकान आहेत त्या ठिकाणी सुद्धा तांब्याच्या तारा त्या ठिकाणी काढल्या जात आहेत. या संदर्भामध्ये पोलिसांनी सखोल अशी चौकशी करावी, त्यांच्यावर नजर ठेवावी आणि याच्यासाठी आम्ही एक सूचना त्यांना त्या ठिकाणी केलेली आहे का ही जी स्क्रॅपची दुकानं आहेत त्या ठिकाणी चोवीस तास चारही दिशेला सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जावेत आणि हे कॅमेरे एकही मिनिट बंद राहता कामा नये. तुम्हाला हे सीसीटीव्ही कॅमेरे बसवल्यानंतर ऑटोमॅटिक चोऱ्यांच्या ज्या घटना घडतात त्याच्यामध्ये या ठिकाणी ऑटोमॅटिक फरक पडल्याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार नाही. त्या संदर्भात कंकाळ साहेबांनी तातडीनं या संदर्भात मीटिंग लावण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे आणि जर या चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलिसांनी पुढाकार जर घेतला नाही तर या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशन समोर या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय शेतकऱ्यांना घेऊन राहणार नाही. कर्जमाफीच्या मागणीसाठी बच्चूभाऊ कडू यांचं आमरण उपोषण चालू आहे. आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना पहिल्यापासून कर्जमाफीच्या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेऊन आहे. आम्ही देखील अर्थमंत्री अजितदादांनी जेव्हा या प्रश्नाच्या संदर्भात भूमिका बदलली त्यावेळेला या शासनाचा निषेध म्हणून प्रांत कार्यालयावर गुढीपाडव्याच्या दिवशी काळी गुढी उभारून या शासनाचा आम्ही निषेध केला.
पोलिसांनी तसं जर पाहिलं तर या राज्यकर्त्यांनी जाहीरनाम्यात शब्द देऊन, जाहीरनाम्यात आश्वासन देऊन शेतकऱ्यांची फसवून मतं घेतली आणि सत्तेत आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं आणि सबसेल यांनी पलटी मारली. एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल आणि भाजप या तिघांनी मिळून एकत्रित ही निवडणूक लढवली आणि एकत्रित हा जाहीरनामा होता. आणि मग अजितदादा सांगतायत की आता आमच्याकडं शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी पैसे नाहीत. अठ्ठावीस मार्चला तुम्ही हे सांगताय, तीन दिवसात शेतकऱ्यांनी कुठून पैसे आणायचे? मग तुम्ही कशासाठी शेतकऱ्यांना शब्द दिला होता, कशासाठी जाहीरनाम्यात आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार परत सत्तेत आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करू? अजितदादांनी तो जाहीरनामा पाहिला नव्हता का? त्यांना ती गोष्ट माहीत नव्हती का? म्हणजे एकाने एक बोलायचं, दुसऱ्यानी पलटी मारायची, अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळून शेतकऱ्यांची फसवणूक करून तुम्ही शेतकऱ्यांची मतं घेतली आणि सत्तेमध्ये आलात. आणि आज दररोज आठ ते दहा शेतकरी आत्महत्या करतायत. हमी भाव ज्या मालाला आहे, हमी भावाप्रमाणे त्या मालाची खरेदी होत नाही. शेतीमालाला कुठल्याही प्रकारे उत्पादन खर्चावर आधारित भाव त्या ठिकाणी मिळत नाही. शेतीचा उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय. दिवसेंदिवस शेती तोट्याची बनत चाललेली आहे आणि शेतकरी केवळ पन्नास हजाराच्या कर्जासाठी आत्महत्या करतोय. एवढी लाजीरवाणी गोष्ट आहे आणि तुम्ही शब्द देऊन फिरवताय. आज बच्चू भाऊ कडूंचा सहावा दिवस उपोषणाचा आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना पूर्णपणे या आंदोलनामध्ये त्यांच्याबरोबर आहे आणि उद्या आम्ही त्या संदर्भामध्ये पुन्हा नाशिक महामार्गावर रस्त्यावर उतरून आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत आणि बच्चू भाऊंना आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि जोपर्यंत सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करत नाही, सातबारा दिलेल्या शब्दाप्रमाणे कोरा करत नाही, तोपर्यंत आम्ही पाठीमागे हटणार नाही. या पुढच्या काळामध्ये हे आंदोलन अतिशय तीव्र केलं जाईल. या परिसरामध्ये कुठलेही मंत्री येऊ, लोकप्रतिनिधी येऊ, त्यांचे कार्यक्रम उधळले जातील. त्या ठिकाणी जाहीर कार्यक्रमामध्ये घुसून त्यांना जाब विचारला जाईल. शेतकऱ्यांची ताकद काय आहे, शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळल्यानंतर त्याचे परिणाम काय होतात हे त्यांना आम्ही त्या ठिकाणी दाखवून दिल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.